नमस्कार मंडळी, cloud मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजची व्हिडिओ मी शेतकरी बांधवांसाठी घेऊन आलेली आहे. मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान यांच्याद्वारा बियाणांसाठी अनुदान देण्यात येणार आहे. ही योजना mahadbt या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, या या व्हिडिओमध्ये आपण या योजनेविषयीची संपूर्ण माहिती आणि त्याचबरोबर अर्ज कसा करायचा आहे याची सुद्धा संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला, जिचं नाव आहे बियाणे अनुदान योजना. मित्रांनो, दोन हजार सात आठ पासून राज्यात केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान राबवण्यात येते. या अभियानाअंतर्गत भात, गहू, कडधान्य व भरडधान्य या पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. पूर्वीच्या राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान म्हणजे भरडधान्य अभियानात बदल करून दोन स्वातंत्र्य अभियाने राबवण्याचे धोरण स्वीकारले आहे. त्यानुसार राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान भरडधान्य अंतर्गत मका पीक, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान पौष्टिक तृणधान्य म्हणजे न्यूट्री सिरियल अंतर्गत ज्वारी, बाजरी, रागी या पिकांसाठी स्वतंत्र अभियाने सुरू केली आहेत. मित्रांनो, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना बियाणे वितरण, एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन, एकात्मिक कीड व्यवस्थापन म्हणजे पीक संरक्षण, औषधे व जैविक घटक, तणनाशके, वैयक्तिक शेततळे, पंपसंच, पाईप, विविध कृषी अवजारे या बाबींसाठी अनुदान देण्यात येणार आहे. मित्रांनो, बियाणे अनुदान योजना पात्रता काय आहे आपण बघूया. केंद्र शासनाने पीक निहाय निवडलेले जिल्हे आहेत, आपण ते बघूयात. भातासाठी नाशिक, पुणे, सातारा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली असे आठ जिल्हे, तर गहू उत्पादनासाठी सोलापूर, बीड, नागपूर असे तीन जिल्हे आहेत. त्याचबरोबर कडधान्यासाठी सर्व जिल्ह्यांसाठी ही योजना राबवण्यात येणार आहे आणि भरडधान्यासाठी मका सांगली, अहमदनगर, औरंगाबाद, जालना, नाशिक, धुळे व जळगाव एकूण सात जिल्हे. आणि त्याचबरोबर पौष्टिक तृणधान्य म्हणजे न्यूट्री सिरियससाठी ज्वारी, बाजरी, रागी एकूण सव्वीस जिल्हे अशी ही योजना चालू असणार आहे. मित्रांनो, ज्वारीसाठी नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, औरंगाबाद, बीड, जालना, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती व यवतमाळ अशी एकूण तेवीस जिल्हे ज्वारीसाठी असणार आहेत. बाजरीसाठी नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, औरंगाबाद, बीड, जालना व उस्मानाबाद अशी एकूण अकरा जिल्हे असणार आहेत. मित्रांनो, रागीसाठी नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, ठाणे, पालघरसह रायगड व रत्नागिरी एकूण सात जिल्हे असणार आहेत. आणि कापसासाठी अमरावती विभाग आहे, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ म्हणजे नागपूर विभाग, वर्धा, नागपूर, चंद्रपूर ही ठिकाणं आहेत. मित्रांनो, ऊसासाठी छत्रपती संभाजीनगर विभाग यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड असणार आहे. तर लातूर विभागामध्ये लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी आणि हिंगोली ही जिल्हे असणार आहेत. मित्रांनो, जर शेतकरी तांदूळ, गहू, डाळी, कापूस, ऊस यांच्या अंतर्गत येत असलेल्या कोणत्याही घटकासाठी अर्ज करीत असेल तर दिलेले जिल्हे त्या घटकांसाठी अनिवार्य राहतील. कोणत्याही बाबीसाठी फक्त एकाच योजनेतून अनुदान देय असणार आहे. शेतकरी अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती या जातीवर्गाचा असेल तर जात प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. संबंधित शेतकऱ्यांचे स्वतःचे नाव, सातबारा व आठ अ उतारा असणे बंधनकारक आहे. मित्रांनो, या योजनेसाठी तुमच्याकडे कागदपत्रे, सातबारा प्रमाणपत्र, आठ अ प्रमाणपत्र, खरेदी करण्याचे साधन, उपकरण उपकरणांचे कोटेशन म्हणजे पंप, पाईप, शेततळे शेततळे या घटकांकरता केंद्र शासना केंद्र सरकारच्या मान्यताप्राप्त एजन्सीचे चाचणी प्रमाणपत्र हे पंप घटकासाठी आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती लाभार्थ्यांसाठी जात प्रमाणपत्र, हमीपत्र आणि पूर्वसंमतीपत्र असणं आवश्यक आहे. अनुदान सर्व बियांसाठी पन्नास टक्के अनुदान असणार आहे. याची मर्यादा दोन हेक्टर पर्यंत मुदत दिलेली आहे. याची शेवटची तारीख एकतीस मे दोन हजार चोवीस असणार आहे आणि याची निवड प्रक्रिया, शेतकऱ्यांची निवड ही ऑनलाईन लॉटरी पद्धतीने होणार आहे. याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, ही व्हिडिओ ही योजना होती शेतकरी बांधवांसाठी बियाणे अनुदान योजना. तर मित्रांनो, कशी वाटली ही योजना मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Cloud Marathi.